सर्व शेतकरी बांधवांसाठी नमो शेतकरी योजनेबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर नमो शेतकरीचे 6000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लगेच. पहा यादीमध्ये आपले नाव आहे की नाही, तर ते यादीमध्ये कशाप्रकारे नाव चेक करायचं आहे व कोणत्या जिल्ह्यात 6000 रुपये आता जमा होणार आहेत. तर PM किसानच्या 17व्या हप्त्यापाठोपाठच आता नमो जे काही मागच्या वेळेस 2 हप्ते जमा झाले होते, एकदा 4000 रुपये, त्या पाठोपाठच आता एकदाच 3 हप्ते तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर त्यामध्ये या जिल्ह्यांचा व या शेतकऱ्यांचा समावेश आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर एकनाथ शिंदे यांची मोठी घोषणा, तर तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जे काही नमोचा जे काही रखडलेले हप्ते आहेत ते आता जे काही तुम्हाला चौथा, पाचवा आणि सहावा एकदाच तिन्ही हप्ते तुमच्या बँक खात्यात असे मिळून 6000 रुपये या जिल्ह्यात जमा होणार आहेत. तर त्यामध्ये इथं जे काही आदेशसुद्धा देण्यात आलेले आहेत. तर PM किसानचा जो काही 17वा हप्ता आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं जमा झाला होता. त्या पाठोपाठच आता पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यानंतर ठाणे, नगर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, नंदुरबार, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, परभणी, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर असे जे काही जिल्ह्यांमध्ये आधार लिंक बँक खात्यामध्ये तुमचे जे काही नमोचे 6000 रुपये आता जमा होणार आहेत. जर तुम्हाला PM किसान आणि नमोचे हप्ते मिळत नसेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. जर PM किसानचा 17 हप्ता जमा झालेला नसेल, आधार सेंडिंगचा प्रॉब्लेम असेल, जर तुमच्या बँक खात्यात दोन्ही हप्ते येत नसतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यावरती एक नवीन व्हिडिओज आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. ते व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हालासुद्धा नमो आणि PM किसानचे हप्ते तुमच्या बँक खात्यात इथं जमा होणार आहेत. तर एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केलेली आहे की जे की PM किसानच्या हप्त्यासोबतच आता तुम्हाला जे काही नमोचे हप्तेसुद्धा आता एकदाच 3 हप्ते जे की चौथा, पाचवा आणि सहावा एकदाच तुमच्या बँक खात्यात इथं जमा होईल. अधिक माहितीसाठी व यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ जर पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व तुम्हाला PM किसान आणि नमोचे हप्ते मिळते का नाही ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचप्रमाणे पीक विमा वाटपसुद्धा लवकरच सुरू होणार आहे. रब्बी पीक विमा सर्व जिल्ह्यात अप्रुव्हल झालेला आहे. जर ज्या शेतकऱ्यांचे स्टेटस पेंडिंग फॉर अप्रुव्हल दिसत असेल किंवा स्टेटस रिजेक्ट दाखवत असेल तर ते कशाप्रकारे चेक करायचे आहे की तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही. त्याचप्रमाणे नमो आणि PM किसानचे सुद्धा स्टेटस घरबसल्या आता तुम्ही चेक करू शकता. तर पोर्टल लॉन्चसुद्धा झालेलं आहे. तर तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये नमोचे हप्ते जमा झालेले आहे. यावरती पुरेपूर डिटेल्स व याबद्दल सर्व अपडेट्स, त्यानंतर नवीन नोंदणी कशाप्रकारे करायची आहे यावरती सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.